Good morning guys, day number three आणि टाईम झाला आहे सात वाजून नऊ मिनटं. पहाटे पावणे पाचला मी गेलेलो, सॉरी पावणे सहाला आंघोळीला चंद्रभागेच्या तरी. आता आले नाश्ता करायला या हॉटेलमध्ये, जरा नाश्ता करून मग जाऊया बाहेर. पावभाजी मागवले. Good morning guys, welcome back to the third episode. आज निघालोय संध्याकाळच्या वेळेस, टाईम झाला ऑलमोस्ट पाच बेचाळीस, म्हणजे पावणे सहा झाले. चाललोय यात्रा फिरण्यासाठी. यात्रा म्हणजे जरा मार्केट आहे तिकडे चाललोय मी पंढरपूरचा. आणि तिकडे जाऊन काय बघायला मिळालं माहिती नाही. सकाळपासून मी तिकडेच होतो. म्हणजे फॅमिली मेंबरचा प्लॅन काय ठरला आहे, रात्री एक वाजता निघायचं आहे दर्शन करण्यासाठी. म्हणजे त्यामुळे दुपारी झोपलेले होते, जेवले आणि लगेच झोपून गेले. मग उठले चार पाच वाजेपर्यंत, टाइमपास तिकडेच होऊन गेला. मग आत्ता मी जात आहे मग त्या मार्केटमध्ये, जिथे काय बघायला मिळेल माहिती नाही, पण मार्केट आहे असं बोलतात. गेलेले आहेत तिकडे लोक, त्या बाजूला जाऊया आणि मग जर मंदिरं दिसली तर तिकडे पण फिरूया. आत्ता इथे चौकात पोचलो आहे. कोणता चौक आहे मला पण माहिती नाही मिळत. सगळी दुकानं खाली झाल्यात. आषाढी एकादशीच्या दिवशी सगळी भरलेली होती. इकडची लोक जरा ऑपोजिट साईडनेच येतात. समोर तिकडे मार्केट आहे, आत्ता दिसला मला, तिकडे जाऊया. कालच्या एपिसोडमध्ये ना आपण चंद्रभागा तीरावर फिरलेलो होतो ना, तर यावेळेस मी विचार केला की आपण जाऊया जरा पंढरपुराच्या आतमध्ये फिरूया, जरा मार्केट बघूया कसं आहे ते. लोकांशी इंटरॅक्शन काल झालं, दोन तीन लोकं होती जास्तीच, पण होती चांगली होती, त्यांच्याशी भेटून बरं वाटलं. पण आता मार्केटमध्ये जाऊन बघूया. इकडनं सुरू होतो मार्केट असा, पण चांगलं आहे, जेवढं दिसेल तेवढं चांगलं आहे. हा बघा, इथून असं मार्केट सुरू होतो, ते त्या बाजूने राईट साईडने जातो. या बाजूला स्वेटर आहेत, मध्ये बॅग आहेत आणि या बाजूला कपडे आहेत.
इथे श्री गजानन महाराज संस्थान आहे, मठ शेगाव. तसं आता ट्रॅफिकमुळे माझा आवाज कदाचित कमी येईल, पण फक्त मार्केट बघण्यासाठी आलोत आपण, त्यामुळे ट्रॅफिकचा आवाज जरा इग्नोर करा. व्हिज्युअल्सवर लक्ष द्या. हा बघा पूर्ण मार्केट असाच दिसतो. आपला ट्रायपॉड तुटल्यामुळे जरा काय शूट चांगले नाही आहे, तर आपल्याला इथे जर मिळाला दुकानामध्ये तर तिकडनं विकत घेऊ, पण चांगल्या क्वालिटीचा घेऊ. हो, छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे पोचलोत आपण. सरळ त्या बाजूने राईट साईडला गेले का आपल्याला चंद्रभागा नदी लागते. इथून पण लागते आणि मागून पण आहे. ठीक आहे, चला आणखी बघूया. तो हा आहे चौक जिथून आपण गेलेलो त्या बाजूला सरळ, पण आता इकडे जागा कुठे आहे ते मला माहिती नाही आहे, कारण मार्केट या बाजूला दिसत नाही मिळत, म्हणजे आपल्याला त्या बाजूने स्ट्रेट जावं लागणार कदाचित, असं वाटत आहे. बघू. दादा, इथे पाळणे कुठे लागलेत? त्या बाजूला आहे. तसं मार्केट पण तिकडेच भरतो का? म्हणजे त्या बाजूला जायचंय सरळ, ऑपोजिट साईडला आलो मी मुळात चुकीच्या दिशेने. मार्केटमध्ये आपल्याला काय बघायला मिळेल तेच खेळणी, बॅग, कपडे, आणि इथे जास्ती करून विकतात गंडे, दोरे, माळा असेच. हे बघा, गंडे, दोरे, माळा, कडा, ब्रेसलेट इथे विकत असतात. जास्ती करून असे माळ्यांची दुकानं दिसतात आपल्याला. बट ओके, वॉचेस पण आहेत, शंभर दीडशेला पण विकत असतात वॉचेस. अरे वा, बावले बघा किती मोठे. इथे शॉल मिळत आहेत, म्हणजे स्वेटर, शॉल, स्वेटर. श्री विठ्ठलांच्या मूर्त्या आहेत, फोटोज आहेत. या बाजूला सगळं कटराले, कटराली नाही सॉरी कटलरी माल आहे. आता मी ऑपोजिट साईडने चालतो असं वाटतंय मला, वाटते नाही पण चालतच आहे. हे बघा लहान खेळणी, बॉल. आता इथून कोणत्या बाजूला जायचं आहे? अरे वा, हा बघा यात्रा इथे भरली आहे मुळात. इथे तर घड्याळांचा भंडार लागलाय दीडशे मध्ये.
दुनियाभराचे घड्याळ आहेत या बाजूला. लहान मुलांपासून ते मोठ्या माणसापर्यंतचे घड्याळ मिळतील. खेळण्यांची दुकानं नाही, आपल्याला ट्रायपॉडचं दुकान पाहिजे, त्याला शोधूया आपण आधी. आणि गर्दी तर इथे खूपच आहे. Home appliances, sorry kitchen appliances आणि होम अप्लायन्सेस पण आहेत. आणि दहा रुपयाला घेण्यासाठी किती लाईन लागले. दीडशे, दोनशे, वीस, दहा. दहा तर मी बघितलं नाही, बघितलं नाव घेतलं घेतलं समोर दहाचं पोस्टर. प्राइजेस लोएस्ट दहापासून सुरू ते तीनशे, चारशे, पाचशेपर्यंत जातात. आणि त्या बाजूला जरा कटलरी माल जास्ती आहे, हा वाला लेडीजसाठी आणि लहान मुलांसाठी खेळणी. आणि या बाजूला पाळणे आहेत, इथे मज्जा येते. तिकडे किचन भेटत आहेत आपल्या नावाचे. आणि जरा स्कार्फ, दाबेली, खाण्याच्या गोष्टी. हे फिजिक्सवाली बोट, अरे फिजिक्सवाले बाबा त्याने दाखवलेले तशी, सॉरी फिजिक्सवाले नाही, तो क्लास घेतो तो. तशा बोटी इथे आहेत, आग लावून ज्या चालतात तशा. कोल्हापुरी चप्पल.
मी आकाश पाळण्यात आलोय.
हा, हे काका आकाश पाळण्यात जाणार आहेत. <laughs> फोन कवर शंभर रुपये अँड स्क्रीन गार्ड पण आहेत, पण आपल्याला याची आत्ता गरज नाही आहे. आणि ज्वेलरी जरा स्वस्ताच विकत आहेत, कारण त्यांना माहिती लेडीज जास्ती खरेदी करणार आहेत. टर्म्स अँड कंडिशन्स पण चांगले आहेत, नो वॉरंटी आणि नो एक्सचेंज. आणि खेळणी पण आहेत, म्हणजे खेळणीच आहेत जास्ती, खेळणी पण नाही, खेळणीच आहेत. मी यात्राच भरले, मी काय बोलतो मलाच कळत नाही. हो, पॅन्ट निळा निळा दिसण्यासाठी निळी लाईट पण लावली आतमध्ये. ॲक्च्युअल पॅन्ट अशा दिसत आहेत आतल्या, पण निळ्या कलरमुळे तशा दिसत आहेत. मार्केटिंग आहे भाई.
हे जरा ओरिजिनल दिसत आहेत सगळे. तीनशे रुपये. जरा लेडीजकडे जास्ती लक्ष दिलं या यात्रेमध्ये. टी शर्ट पण आहे तिथे. कितीला आहे हो काका टी शर्ट? विकायला कोण आहे? <laughs> अरे चुकीच्या काकांना मी सेलर समजलो. ते सगळं खूप काय मिळत आहे. हे लहान मुलांचे साठ रुपयाला आहेत, हे ऐंशी, हे पण ऐंशी, हे शंभर. आणि मागे जे लावलेले आहेत हे सगळे दीडशेला आहेत. ये फुटला पीस डबल डबल. आता ज्या लेनला मी आहे तिकडे जास्ती करून चप्पलचे दुकानं आपल्याला दिसत आहेत. हे बघा, आता हा एक चप्पलचं दुकान आहे, एक इथे आहे, एक त्याच्या पुढे आहे, त्या बाजूला तीन कंटिन्यू आहेत, चार आहेत, पाच आहेत, सहा दुकानं कंटिन्यू चप्पलाचे आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात दुकानं आहेत ॲक्च्युअलमध्ये त्या बाजूला समोरच्या दिशेने. आत्ता येऊन पोचलोय मेन स्ट्रीटला. इथे बोललो ना सात दुकानं एकत्र आहेत, शेवटचं इथे आहे. हा शेवटचं दुकान शूज चप्पल फुटवेअरचा. बाकी यात्राच भरले इथे ऑलमोस्ट. आणि बाकी काय आजूबाजूला सगळे दुकान आहेत जी बेसिकली असतात तीच. आता रस्ता क्रॉस करून या बाजूला तर आलोय. ॲक्च्युअलमध्ये मी त्या बाजूला चालत होता, जो त्या बाजूचा रस्ता दिसतोय तिकडे, पण मी आता या बाजूला आलोय चालत, कारण तो रोड पूर्ण खाली झालेला आहे. सो ज्या रोडने मी चालत आहे ना त्या बाजूने सरळ जाऊया, म्हणजे जेणेकरून आपल्याला आणखी काहीतरी नवीन बघायला मिळेल. तसं इथे नवीन तर काय नसणार आहे, मला माहिती आहे, त्याच गोष्टी असणार. दुकानामध्ये काय मिळणार आहे? एक युनिक असं दुकान बघायला मिळालं पाहिजे, काहीतरी अँटिक पीस विकणारा. तसं काही गोष्ट मिळाली तर खूप भारी वाटेल. सिटीवाले काका, रात्री यात्रेत फिरायला निघालोय मी, पण काय एवढं बघायला मिळालं, फक्त खेळणी, कटलरी माल आणि बस मेकअपचं सामान तेवढंच. ते मेंबर्स फॅमिलीचे रस्त्यावर निघालेत, म्हणजे ते आधी त्या बाजूला गेलेले आतमध्ये यात्रेच्या, जिथे आपण आधी फिरून आलो, आता जरा बाहेर निघालेत. हे बघा, हे लोक आता जरा कटलरी माल घेत आहेत. कितीला दिले हो दादा चेन? कितीला दिली? जसे समोर दुकान आहेत स्वेटर बॅग. पावसाळ्यात स्वेटर कोण विकतो बाई? विकणारे विकतात बाई, तसं काही नाही, पण मेन स्ट्रीटवरच आहेत.
दादा पूर्ण शॉकिनमध्ये व्हिडिओमध्ये याचा विचार करत आहे. पण दादाच्या गाड्या खूप चांगल्या आहेत. हे बघ, गाडी अडकली इथे स्पायडरमॅनवाली. कितने का एक गाडी? पचहत्तर का एक बोलो ना. दीडशेला दोन देत आहे. ही गाडी माझ्याकडे लहानपणी होती, आता खेळून काय करणार, अख्ख्या दुनियाला उडत राहते ती. हे बघा, बाहर नहीं गिरता है क्या भाई? क्वालिटी बघ, उभा राहिलेला पूर्ण तो टेक्निक आहे भाई, चार चाकावर उभा राहिलेला, तशी तशी तुटणार ती. आत्ता काय झालंय की मी आज माझा video काढून झालाय पूर्ण, मी फिरून फिरून आलोय आणि फॅमिली मेंबर जरा खरेदी करत आहेत मागे दुकानात. काका आई करत आहेत खरेदीसाठी, सगळे थांबलेले आहेत. हे बघा, हे दुकानात बॅग खरेदी करत आहेत. काही लोकांचं बरं आहे, सर्दीच्या आधी स्वेटर घेऊन ठेवतात, म्हणजे कमी भावात मिळते. नाहीतर काही लोक ऐन वेळेस घ्यायला जातात, म्हणजे जास्ती भावात मिळतो दुकानात, म्हणून काही लोक आता लवकरच घेऊन ठेवतात स्वेटर किंवा रेनकोट पण उन्हाळ्याच्या आधीच घेऊन ठेवतात. सॉरी, उन्हाळ्याच्या आधी तर हां, हिवाळ्यामध्येच रेनकोट घेऊन ठेवतात काही जण. आत्ता निघालोय तर कोणत्या तरी चौकात पोचलोय, जो मेन रोडच्या बाजूने आहे, आणि चाललोय आपल्या स्टेकडे. ठीक आहे, संध्याकाळ झाले, त्यांच्यासोबतच आता घरी जाऊ.
अरे तुम्हाला भुका लागलेली जाणवलं वडापाव.
तू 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 रात्रीच्या वेळेस बघायला मजा येते इथे, कारण स्ट्रीट फिरण्यासाठी खाण्यापिण्याच्या गोष्टी इथे बऱ्याच मिळतात. आत्ता मी ऑपोजिट साईडने चालत आहे, प्रॉब्लेम आता झालाय. येताना मी इकडनं आला, परत जाताना तिकडनं जात आहे, आणि त्या जाता जाणाऱ्या लोकांना सांगत होतो ऑपोजिट साईडने चालत आहे. मीच ती चुकी करतोय. क्या होगा मेरा. भक्त निवास काय दिसत नसेल आता मोबाईलमध्ये रात्र असल्यामुळे. आणि किती लोक आहेत ते, म्हणजे आता जेवढी लोक आहेत ना त्यापेक्षा डबल लोक त्या स्टेमध्ये होती, आता कमी झाल्यात, दोन दिवस झाले म्हणून. आज सकाळी काही निघून गेली, काल दुपारपर्यंत काही निघून गेली. आषाढी एकादशी संपली म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळी बरेच लोक निघून गेले.
अशी गर्दी कमी होत गेली आणि म्हणून आम्हाला एक रूम पण अवेलेबल झाला आत्ता. म्हणजे सकाळी आम्ही काल सकाळी आम्ही त्या रूममध्ये राहायला गेलो आणि आता तिकडेच राहतोय. बस, बाकी काय, जाऊन खायचं प्यायचं. आणि तिकडे जेवण मोठ्या प्रमाणात बनत असतं, ते पण तुम्हाला दाखवेन मी. पण आधी आपण पोचलोय आपल्या स्टेजवळ. आता पोचलोय क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले चौक. याच चौकातून आपल्याला मागून सरळ गेलो ना की चंद्रभागा नदी दिसते. तुम्हाला हातात मोबाईल पकडून पकडून हात दुखायला लागतो, म्हणून जरा ट्रायपॉड शोधत होता, तो पण मिळाला नाही मला. ठीक आहे, आपण आपल्याकडून घेऊया, म्हणजे बोईसरकडून. तिकडे मिळतो. नवीन शॉप पण खोललेलं त्या बाजूला. ते असे मोठे ट्रायपॉड, लाईट, रिंग लाईट वगैरे विकत होते, बघितलेलं मी, पण घेऊया नंतर आपण.
पाय गेले
दुसऱ्या दिवशी पार्टी. आज चिवडा आणलेला आहे, सुका चिवडा, तिखट चिवडा, आणि एक पुन्हा एकदा थम्सअपची बॉटल.
तरी ना उद्या काढून ये. या चिकी तुम्हाला आता शेजवान पडलाय नाही तेव्हा शेजवान जरा
आणि इथे बाबा झोपलेले आहेत आजारी असल्यामुळे,
शेजवानाच पाहिजे पैसे काढले तसे.
बाकी सगळे खायला बसलेत. आणि हा पण एक सिद्धू दादा, मी पण आहे चिवडा खा.
मग आम्ही चिवडा खातात.
हा करा करा तसे करा.
मी शेव घेतले आता आणि ते उरतले बाबा झोपल्यात.
तो आवडी.
मी सोपती बघ सोप माकन आहे येऊ का? ह्या चकल्या आहेत, या अशा खातात. हे चकली खावतो लगेच खात ती. हे आमचे जावई चकली खाऊन दाखवतो.